नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita blog. आज सकाळ सकाळ महाशिवरात्री चहा करायला लागलं की आपला संपला गॅस. आता काय पहिल्या वेळी चुलीवर काय जमत नाही, त्याच्यामुळे आता लगेच गॅस आणावा लागेल. चला, आपल्याला पुन्हा नागेश्वरात दर्शनाला जायचे. चला, गॅस आणून देतो आधी. टाकी ठेवले आता गॅसची घरी आणि आपण आता देवाचं दर्शन करायला नागेश्वराचं बघा म्हणते. बाबा बसले होते ते, त्यांनी लावला टीका. आपल्याला आता आहे ना विहिरीतलं पाणी काढायचे, त्यामुळे आता आपल्या पाईपलाईन थोडं नळे बघावं लागतं. तर दाजीनी नळ्या इकडं आणून ठेवल्यात, चार नळ्या तिथपर्यंत, तिथं एक नळी किंपर्यंत ओके. काय नळ्या न्यायच्या विहिरीहून जोडायच्या पाईपलाईनीला आणि आता करतो बरं. चला मित्रांनो, आपल्या घरात सगळ्यांना उपास आहे, फराळीची तयारी चालू आहे. हा का फराळीचं करते, पण आपल्याला कसं आज बारी म्हणलं मग आपल्याला टाकी पण भरायची. अंकिता भरती पाणी आता. हे पटापटा गिरे भरून आधी टाकी भरायचं, मग मळ्यातलं भरणं घ्यायचं, कारण टाकी आता सोमवारी बारी, पाणी पूर्ण पाहिजे आपल्याला. केलंय मोटर चालू आता. पाणी कमी असलेलं बघा ना, एक भुईमुग पातळ आणि त्याचं सुकलाय. आज होतं की नाही भरणं काय माहित. बघा ते जसं होईल तसं टिकवायचं. दोन वापर चार वापर शेंगदाणा घरचा असला ना, घर खर्च जरा बरं जाते, लय वस्तू होत नाही. तेथे वरंगाळाचं रान आहे बघा, ते लवकर पाणी देते. इकडं नाही आणखीन सुकला, इकडं बरं हे रान. थोडाच 2-4 गुंठ, पण त्याला पाणी कमी पडतं, लय अवघड आहे. मित्रांनो, आपल्याला वाटत होतं आपला भुईमुग सक्सेस होतो का नाही, पण बघा शेंगा चांगल्या लागल्यात उन्हाळ्याच्या आणि बऱ्यापैकी इथं कमी नाहीत लय. ह्याचा अर्थ आपला भुईमुग सक्सेस होईल. आणखी दोन पाणी दिल्यावर शेंगा लागल्यात. महाशिवरात्रीचा आज भुईमुग उपटलाय पहिला, देवाच्या कृपेने लागल्यात. धन्यवाद. मित्रांनो, फराळीच करायला पाणी काढून आले, आता आपलं भरणं झालंय फराळीचं. आणि पपई उपासा तपासाची घरची असल्यामुळे भेटली. चला, फराळीचं करतो. बघा, आज मम्मीकडे जायचं म्हणून कशी तयारी चालली आहे. माघारी कधी येणार? शनिवारी माघारी यायचं, शनिवारी, बुधवारी नाही, शनिवारी. शनिवारी म्हणजे कसं काय तोंड होतं इथं.
जाऊ दे, 8 दिवस लावली, लय दिवस दिवाळीला नव्हती लावली, जाईन आता. बाबा पोरूचा मेकअप बिकअप करून झोपली, हुशार आहे काळी. आज काय मजाच मजा. ते सोडायला जायचे, वाजल्यात 12, उशीर झालाय, पण जावं लागेल हळूहळू दमाने. बघा मित्रांनो, कसं तोंड वाजून चालली, जसं काय ते लढायला जायचंय कुठं. परी झोपली आता घरीच. युद्ध करायला जातात का नाही असं, किंवा चोऱ्या करायला का असं तोंड बांधून जातात बांब ठेवून. चला आता हिला आलो सोडून, माघारी यावं लागेल संध्याकाळपर्यंत, आपल्या मागं लय गणगण आहे. बघा मित्रांनो, परी किती खुश आहे मामाच्या गावाला जायचे म्हणून. आणि इकडं पप्पाचं काय गाव आहे ना, होय परू, माग जायची मामाच्या गावाला. चला आता रोड मोकळा आहे, जरा फाचत ऊन लागले. आता परूला आणि अंकिताला ते सोडलंय, ते मम्मी पप्पा कशी अंकिताला आता निघालोय. कामाला जायचं नियोजन आहे, पण महाराजाला बघतो काय म्हणतो. अंकिताला सोडून मित्रांनो आज ऊस लावायला घेतला होता आम्ही. आज लगेच कामात आलो. तेव्हा तिकडं गडी तोडत्यात, माझी पात लागली म्हणून मी इकडून तोडायला आलो. कामात आल्याशिवाय पर्याय नाही ऊस तोडायला. जिंदाबाद, आता ऊस लागवड जिंदाबाद. चला तोडतो. कामावून आलो मित्रांनो, आता पार आताशी 8 वाजलेत. आपल्या गायांना वाड आणले, पण जाऊन द्या, वाड आणले आता टेन्शन नाही. गुरांचं भागलं, उद्याच्याला आखाला नेतो, म्हणजे जरा पोटा पाण्याचं बरं होईल, हजेरी चांगली पडेल, सुखासुखी. चला आता हातपाय धुतो आणि जेवायला काय तरी बघतो. महाशिवरात्रीची देवाची पूजा ही झाली आता आमची. आता का फराळाची करायची तयारी. चला आता फराळीचं करतो. आता मालिका लागते ना, तेव्हा लागले असतात, मला नाही माहित किती वाजलेत काय ना. हा मालिका लागल्या आता, चला फराळीच करतो, बघू पुढचं नियोजन.